Audio Jungle. Audio Jungle.
Sangamner तालुक्यातील जोर्वे या गावी राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बालसंस्कार वारकरी शिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. रविवार दिनांक 1 जून 2025 ते 15 जून 2025 रोजी जोर्वे येथील दत्त मंदिर या ठिकाणी भव्य बालसंस्कार वारकरी शिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे बालसंस्कार वारकरी शिक्षण शिबिर जोर्वे गावाच्या महिला सरपंच प्रीतीताई गोकुळ शिंदे यांच्या संकल्पनेतून व समाज प्रबोधनकार हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदोरीकर व महिलाभूषण शालिनीताई देशमुख, हबप निलेश महाराज काळे कोल्हेवाडी, हबप सागर महाराज टिपरे यांच्या मार्गदर्शनाखाली 15 दिवसीय भव्य बालसंस्कार वारकरी शिक्षण शिबिर आयोजन करण्यात आले होते. बुधवार दिनांक 11 जून 2025 रोजी हरिभक्त परायण विलास महाराज कुटे यांची प्रवचन सेवा सायंकाळी 5 ते 7 या वेळेत पार पडली. त्यावेळी हबप विलास महाराज कुटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व योगासने, प्राणायाम, शिबिरामध्ये गीतापाठ, अभंग, हरिपाठ, हनुमान चालिसा, टाळ मृदुंग गायन, पखवाज, पावली, हार्मोनियम यांसारखे प्रशिक्षण देण्यात आले. हे शिबिराचे दुसरे वर्ष असून 200हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. लोकसंवाद न्यूज चॅनलचे प्रतिनिधी लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
देवाची ये द्वारी उभा क्षण भारी,
देवाची ये द्वारी उभा क्षण भारी,
तेणे मुक्तिचारी साधियेल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
असोनी संसारी जिव्हे वेगु करी, आ, आ, आ,
असोनी संसारी जिव्हे वेगु करी, असोनी संसारी जिव्हे वेगु करी.
वेदशास्त्र उभारी बाह्या सदा,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, मुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
ज्ञानदेव म्हणे व्यासांची या खुणा.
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 द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरी
हरिमुखे म्हणा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना
आरतीताई दिघे सरपंच या प्रीतीताई दिघे यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. असंच भगवंताची सेवा त्यांच्या हातून घडत राहू आणि हे सर्व करण्यासाठी भगवंतानं त्यांना सुद्धा उदंड आयुष्य आरोग्य देवो अशीच या ठिकाणी आपणा सर्वांना त्यांच्या भावी वाटचालीस. तसेच या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना सुद्धा या ठिकाणी उदंड आयुष्य लाभो. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा सकळा माझ्या हरीच्या दासा. कल्पनेची बाधा नव्ही संत मंडळी सुखी असू द्यावी. अंकाराचा वारा न लागो माझ्या दासा विष्णुदास भाविकाशी. या वचनाप्रमाणे त्यांनाही उदंड आयुष्य लाभो आणि असं सत्कर्म त्यांच्या हातून घडत राहो हीच या ठिकाणी पांडुरंगा चरणी सदिच्छा. आणि या ठिकाणी सर्वांचा प्रतिम या ठिकाणी आपण सर्वजण या शिबिरासाठी मोठ्या संख्येने बालगोपाळ आपण सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचं सुद्धा माझ्या वतीनं सुद्धा तुमचं सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि असं शिबिर या ठिकाणी आजच्या शिबिराचा येवलेचं रोप लाविले द्वारी त्याचा येलो गेला गगनावरी या संत वचनाप्रमाणे मागच्या वर्षी सुद्धा मला या ठिकाणी प्रवचन करण्याचे योग आला आणि ह्या वर्षी सुद्धा आला. मी सुद्धा एक स्वतःला भाग्यवान समजतो, कारण ही पुण्यपावन नगरी आहे दत्त महाराजांच्या अखंड वास्तव्याने, प्रवरामाईच्या पदस्पर्शाने अखंड वास्तव्याने या ठिकाणी संकल्पाचा दाता नारायण या उक्तीप्रमाणे या ठिकाणी साक्षात हे दत्त महाराज आणि दत्त ठिकाण आहे. या ठिकाणी निश्चित मला सुद्धा या ठिकाणी मज पामरा काय थोरपण पायाची वाहन पायबरी माझ्यासारख्याला या ठिकाणी प्रवचन करण्याची संधी निलेश महाराज असेल, सागर महाराज असेल यांच्या खऱ्या मला या ठिकाणी संधी निलेश महाराजांमुळे खऱ्या अर्थानं मी या प्रवचन सेवेकडे वळालो आहे. मला त्यांचं फार मोठं योगदान राहतं, ते सुद्धा या ठिकाणी विसरून चालणार नाही. भविष्यात उपयोगी येईल का, जेणेकरून या ठिकाणी निलेश महाराज असेल, सागर महाराज यांनी शिबिर घेतलं, त्या शिबिरातून तुम्ही काय शिकले? या ठिकाणी गीता, हरिपाठ, काकडा, भजन या ठिकाणी आपण सर्व महाराजांनी या ठिकाणी घेतलेलेच आहेत. या ठिकाणी पसायदान सुद्धा अनेक मुलांना येत असेल. म्हणजे या ठिकाणी आपण सर्वप्रथम सकाळी उठल्या उठल्या आपण आपल्या हाताचं दर्शन घेतलं पाहिजे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद प्रभाते कर दर्शनम, समुद्र वसने देवी पर्वत स्तनमंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे, वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनम, देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. उठल्या उठल्या आपण सर्व मुलांनी सर्वप्रथम आपले जे हात आहे असे समोर घ्यायचे. इथं सर्वप्रथम आपली लक्ष्मी असते, त्यानंतर सरस्वती इथं असते आणि या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्मा. तुम्ही उठल्या उठल्या जर सर्वात उठल्या उठल्या अंथरुणावरती सर्वप्रथम आपण या आपल्या दोन्ही हात जोडायचे आणि त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर या भूमातेचं दर्शन घ्यायचं आहे. समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे, वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनं, देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. या भूमातेचं आपण दर्शन घ्यायचंय, कारण त्या भूमातेवर आपण का लहानचं मोठं होतो, त्या ठिकाणी आपण का खेळ खेळतो, अनेक प्रकारे त्या ठिकाणी आपल्याकडून कर्म घडले जातात. त्यामुळे भूमातेचं दर्शन घेतलं पाहिजे, कारण ही भूमाता म्हणजे आपल्याला जन्म देणारी आहे. तिच्या गर्भात आपला जन्म झालेला आहे, त्याच्यातच आपल्याला जायचं आहे, विलीन व्हायचं आहे. त्या भूमातेचं दर्शन घेतलं पाहिजे. आणि आंघोळ केल्यानंतर सर्वप्रथम या दिवशी जर रविवार जर असेल तर रविवारी आपण पाण्याच्या जे आंघोळ जे करतो आपण, ती बादली असते, त्या पाण्यामध्ये आपण मीठ टाकलं पाहिजे. कारण जर मीठ टाकलं तर रविवारच्या दिवशी आपल्या शरीरातली जी निगेटिव्हिटी असती त्या ठिकाणी निघून गेली जाते. म्हणजे मीठ टाकून आपण रविवारी आंघोळ केली पाहिजे.